रामलीला मैदान नवी दिल्ली येथील मान्य अण्णा हजारेचं गाजलेलं आंदोलन देशभर नव्हे जगभर पसरलं. त्याची पुनरावृत्ती अहमदनगरमध्ये होणार आहे. अहमदनगरमध्ये याच्यासाठी पुनरावृत्ती होणार आहे की महाराष्ट्रातल्या राजकारणामध्ये आता विधानसभेच्या निवडणुकीमध्ये अनेक भ्रष्टाचारी प्रवृत्तीचे, वंशवादी प्रवृत्तीचे भाग घेणार आहेत. ते त्यांच्या पद्धतीने पैशाचा उहापोह करून, पैशाचा बडीमार करून निवडून येऊ नये म्हणून, निवडून येऊ नये म्हणून त्यांना मतदारांनी मतदान करू नये म्हणून अहमदनगर येथील प्रसिद्ध डॉक्टर, समाजसेवक डॉक्टर श्रीधर दरेकर साहेब हे यांची एक स्लोगन आहे, ब्रीदवाक्य आहे, भ्रष्टाचाऱ्यांचा कर्दनकाळ आणि गोरगरिबांचा तारणहार. हे डॉक्टर दरेकर आणि त्यांच्या साथीना निवृत्त न्यायमूर्ती श्रीयुत गोंगले साहेब यांच्या दोघांच्या संमतीने, यांच्या दोघांच्या विचारांनी या भ्रष्टाचाऱ्यांना विधानसभेच्या निवडणुकीमध्ये मतदारांनी मतदान करू नये यासाठी भव्य आंदोलन करण्यात येणार आहे. सैनिक समाज पार्टी या आंदोलनाचं नियोजन करणार आहे. सैनिक समाज पार्टीचे महाराष्ट्रातील तमाम सिटीजन सोल्जर या अहमदनगरच्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी गर्दी करणार आहेत. म्हणजे या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये ह्या भ्रष्टाचारांना आणि सध्या आमदार असणाऱ्यांना, भली मोठी पेन्शन घेणाऱ्यांना, भली मोठा पगार घेणाऱ्यांना आणि तरीही सरकारी तिजोरीमध्ये अनुदानामध्ये वाटणी घेणाऱ्यांना महाराष्ट्रातील मतदार मतदान करणार नाही, तरी पण या सज्जन मतदारांना आव्हान देण्यासाठी, या सज्जन मतदारांना आधार देण्यासाठी, या सज्जन मतदाराला जागृत करण्यासाठी हे गोंगले साहेब आणि डॉक्टर दरेकर साहेब आंदोलन करणार आहे. महाराष्ट्र ढवळून निघणार आहे आणि सैनिक समाज पार्टी त्याचं नियोजन आयोजन करणार आहे. त्यामुळे महाराष्ट्रातील 13 करोड जनतेने या आंदोलनामध्ये सहभाग घ्यावा, फोन करावा आणि पाठिंबा द्यावा ही नम्र विनंती. भारत वर्ष की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. सैनिक समाज पार्टीचा विजय असो.